मी दुसऱ्याविषयी आलो तुमची बातमी मी पाहिले आणि मी त्या बातमीचा प्रसंगा हो त्या त्या प्रसंगामध्ये सामोर होते डॉक्टर विनोद होते त्या त्यानंतर अनेकशे आपले ठाकरे समाजाची माणसं म्हणावी तालुक्यातील सर्वसामान्य जनता शेतकरी होते पत्रकार आपण सगळे होतात आणि याची माहिती तर हे सत्य ओळखीच आलं ते ते वर, की त्या व्यक्तीने त्या डॉक्टरने त्या पदावर मध्य प्राशन मध्य प्राशन करून त्या ठिकाणी ते त्या ड्युटीवर होते ऑन ड्युटी असताना असं वागणं आणि अशा प्रसंगामध्ये लोकांशी अशा पद्धतीने वर्तवणूक करणं हा खरं तर काळीबा आहे माणूस की माणूस किला काळीबा आहे तर अशा परिस्थितीमध्ये मी तातडीचा निर्णय घेतला आणि त्यांना त्या कामावरून मी दखल केलंय त्यांना बडतर्फ केलंय त्यामुळे इथून पुढच्या कालखंडामध्ये मला बोरिस्ट खात्यातली लोक असेल महसूल खात्यातली लोक असेल फॉरेस्ट खात्याची लोकं असेल एम एस ची लोक असेल किंवा ऑल डिपार्टमेंट असेल यांना माझी हातोडून विनंती आहे आपल्याला एक तर नोकरी मिळाली आहे हा आपल्या नशिबाचा भाग आहे पण ती नोकरी मिळाल्यानंतर नोकरीवर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणीच येणार नाही आपल्या नोकरीवर अशा पद्धती कुठल्याही वर्तन आपण करू नये की ज्या ज्याच्यामुळे आपल्या नोकरीला त्या ठिकाणी फटका बसेल की मी आपली नोकरी जाईल आपल्या अनेक अशा पद्धतीचे प्रसंग ओढून अशा पद्धतीचा कुठलाही कृत्य माझ्या अधिकाऱ्यांनी करू नये कारण अधिकार ही ऍसेट्स आहे आमच्या सर्वांची अधिकार म्हणजे आणि प्रशासन हे योग्य दिशेने चालावं अशा पद्धतीची भावना आमच्या सर्वांची आहे आणि निश्चितपणे ऑल डिपार्टमेंट यांच्यामध्ये सतत सतर्कतेने वागतील आणि सर्व सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी रुजू राहतील इनामे आयद्वारे काम करतील अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो मी सर्व अधिकारी